बुलढाणा जिल्ह्यामध्ये अ, साधारणतः नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर अ, काही महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहिणीचा हप्ता अ, न पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी जिल्हा कार्यालयावरती तसेच अ, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाला झालेली दिसून आली. त्या अनुषंगाने काही बाबी अ, पडताळणी केल्यानंतर लक्षात आलं आहे की के वाय सीच्या चुकीच्या केलेल्या नोंदी, अ, त्याच्या त्याच्यामध्ये अ, शासकीय नोकरीचा पर्याय निवडणे किंवा इन्कम टॅक्स भरत असल्याबाबतचा पर्याय निवडणे यामुळं अ, काही महिलांचा लाभ थांबल्याची बाब निदर्शनास आली होती. या अनुषंगाने के वाय सीचा पर्याय पुन्हा उपलब्ध करून देण्याबाबत अ, जिल्हा स्तरावरून तसेच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत आपण वरिष्ठ कार्यालयाशी पत्रव्यवहार केला होता. त्यामध्ये अ, काल झालेल्या बैठकीत अ, शासन स्तरावरून निर्देश प्राप्त झालेले आहेत की अ, ज्या पात्र महिला अ, असतील आणि के वाय सीच्या चुकीच्या नोंदीमुळं जर त्या लाभापासून वंचित राहिल्या असेल तर त्यांनी अ, भिवून जाण्याचे कारण नाही. अ, त्यांची पडताळणी अंगणवाडी सेविकांमार्फत केली जाणार असून ज्या पात्र लाभार्थी महिला असेल तर त्यांना अ, लाभ देणं ही शासनाची जबाबदारी असून अ, कुठलाही लाभ त्यांचा बंद होणार नाही. अंगणवाडी सेविका तुमच्या घरापर्यंत येऊन तुमची पडताळणी करतील आणि त्या अनुषंगाने अहवाल शासनास सादर करतील.